नमस्कार. तुमच्या घराची दिशा तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम करते. दुसरीकडे जर एखाद्याचे घर उत्तरेकडे तोंड करून असेल तर त्याने घरात काही विशेष नियमाचे पालन केले पाहिजे. वास्तुशास्त्राच्या नियमाचे पालन केल्यास तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढते. वास्तुशास्त्रात दिशांना खूप महत्त्व दिले जाते, कारण ती वस्तू योग्य किंवा चुकीच्या दिशेने ठेवलेली असो किंवा इमारतीचे बांधकाम असो, त्या सर्वांची मानवी जीवनावर परिणामिक होते. म्हणून जेव्हा जेव्हा एखादी व्यक्ती नवीन घर बांधते किंवा खरेदी करते तेव्हा ती नेहमी घर कोणत्या दिशेला आहे हे पाहतात, कारण घर कोणत्या दिशेला याचा कुटुंबातील सदस्यांवर मोठा प्रभाव पडतो. आणि या संदर्भात जे जे घरे उत्तरेकडे आहेत त्यांनी कोणते वास्तुनियम ही लक्षात ठेवावे, त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मकता होईल व चला जाणून घेऊया. शास्त्रानुसार उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेराची दिशा मानली जाते. याचसोबत या दिशेला अनेक दिशाही देवी देवता राहतात असं मानले जाते. दुसरीकडे वास्तूनुसार उत्तरमुखी घर खूप शुभ मानली जाते, ती भाग्यवान मानली जाते की आणि समृद्धीही आणतात. यासोबत घरात सकारात्मकता पसरते. वास्तुशास्त्रामध्ये असे अनेक उपाय सांगितलेले आहेत की ज्याचे पालन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते आणि सर्व महत्त्वाची कामे होतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तरमुख इमारत बांधताना लक्षात ठेवा की इमारतीची दक्षिण बाजूची सीमा भिंत म्हणजे सीमा इतर दिशेच्या भिंतीपेक्षा उंची असावी आणि इतर दिशांची भिंतीची उंची दक्षिण दिशेपेक्षा कमी असावी. वास्तूनुसार पश्चिम भिंतीची उंच दक्षिण भिंतीपेक्षा कमी ठेवावी आणि उत्तर पूर्व भिंतीची उंची दक्षिण आणि पश्चिम भिंतीपेक्षा कमी ठेवावी. आणि तेव्हा जेव्हा उत्तरेची सीमा भिंत बांधली जाते तेव्हा ती सर्वात शेवटी बांधावी. असे केल्याने घरात नेहमी धनसंपत्तीची विपुलता राहते. जर तुमचे घर उत्तरमुखी असेल तर तुमच्या घराच्या उत्तरेकडे झाडे आणि झुडुपे ठेवू नयेत याची काळजी घ्यावी लागेल. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. जर तुमचे घर उत्तरेकडे तोंड करून असेल तर तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागेल की पाण्याची टाकी ईशान्य दिशेला ठेवू नये आणि आरसाही कधीही दक्षिण किंवा आग्नेय दिशेला तोंड करून ठेवू नये, कारण त्यामुळे तुमच्या नकारात्मकता वाढते.
घरातील सकारात्मकता वाढवण्यासाठी हे उपाय करा. घराची नियमित स्वच्छता करा. विशेषतः मुख्य दरवाजाची. घरात कचरा आणि अनावश्यक वस्तू जमा होऊ देऊ नका. सकाळच्या वेळी घराला स्वच्छ पाण्याने स्वच्छ करा. तसेच गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. घरात सकारात्मकता ऊर्जा देणाऱ्या गोष्टी ठेवा, जसे की सुंदर चित्रे, सकारात्मकता किंवा सकारात्मक विचार व्यक्त करणारे साहित्य. ध्यान किंवा योगासाठी वेळ काढा. सकारात्मक ऊर्जा मिळ मिळवा. घरात सकारात्मकता सुगंधी वस वस्तू, धूप किंवा अगरबत्तीही चा वापर करावा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.